पोलीस स्टेशन अंतर्गत एक गुन्हा दाखल झाला होता 88/24, कलम 379 जुनी IPC नुसार गुन्हा दाखल झाला होता. याच्यामध्ये एक इसम मौजा धनोडीचा होता आणि फर्यादी आपला नयन मिलिंद गायकवाड, हा हे आरोपी आहे. तर मौजा धनोडी येथे एक गाडी चोरीचा प्रकार झाला होता. याची तपास आर्वी पोलीस स्टेशन अंतर्गत खूप चांगली रीतीने केली. यांनी बातमीदारांचे मार्फत आणि इतर जे गोपनीय सोर्स आहे त्यांचे मार्फतीने पूर्ण एक मोठा गँग ओपन केला. याच्यामध्ये दोन नयन मिलिंद गायकवाड आणि साहिल विठ्ठल डोंगरे, दोन्ही 19 वर्षाचे आहे. याच्या व्यतिरिक्त दोन विधी संघर्ष बालक असे चार आरोपी पकडले. याच्या व्यतिरिक्त दोन आरोपी सय्यद सलमान, सय्यद साबिर, मोहम्मद फैजल, मोहम्मद फिरोज हे दोन्ही राहणारे वाशिमचे राहणारे आहे, यांना पकडले. असा एकूण सहा आरोपी पकडले. सहा आरोपीकडून आतापर्यंत 17-18 गाडी जप्त झालेली आहे. पाच गाडी त्यांनी आणखी कबुली दिलेली आहे. तर एकूण आपली 23 गाडी जप्ती यांनी केलेली आहे. ज्याच्यामध्ये एक बुलेट आहे, एक करिझमा आहे, दोन पल्सर आहे, स्प्लेंडर 5 आहे, डिलेक्स 3, युनिकॉर्न 1, शाईन 2, I smart Splendor 1, TVS radian 1 असा एकूण 18 गाडी आतापर्यंत आमच्या ताब्यात आहे. पाच गाड्यांचा शोध आता लागलेला आहे. एकूण 23 गाडी आतापर्यंत जप्त झालेली आहे. हा जे गँग होता ते वर्धा जिल्ह्यामध्ये ऍक्टिव्ह होता. इथली गाडी उचलून वाशिम आणि या एरियाचे आजूबाजूचे एरियामध्ये गाडी पुरवत होता. 5,000 ते 10,000 रुपयेमध्ये एक गाडी देत होता. आम्ही यानंतर पूर्णपणे याची चौकशी करणार, पूर्णपणे याची तपासणी करणार. आणखी गाडी जप्त होण्याची संभावना आहे. एक मोठी कामगिरी आर्वी पोलिसनी केलेली आहे. या कामगिरीबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि यांना एक मोठा रिवॉर्ड आम्ही देणार आहे.